नमस्कार मित्रांनो, लाईव्हकास्टच्या या स्पेशल शोमध्ये मी तुमचं स्वागत करतो आणि हा खरंच एका अर्थाने स्पेशल आहे, कारण माझ्याबरोबर गप्पा मारायला आला आहे यश क्षीरसागर, जो पुणेरी बाप्पा टीमचा कॅप्टन आहे. हाय Yash, कसा आहेस?
Hello hello sir, hello. All good, all good.
Good.
Yes,
यशबरोबर य गप्पा मारण्याचं मुख्य कारण म्हणजे गेले काही दिवस मी Maharashtra Premier League कव्हर करतोय आणि मला पुणेरी बाप्पा टीमचं जे बॉन्डिंग दिसलं ते खूप वेगळं आहे काहीतरी, म्हणून मला असं वाटलं की जरा यशला पकडावा, त्याच्याबरोबर थोड्याशा गप्पा माराव्यात, इन्साईट्स थोडेसे जाणून घ्यावेत आणि ओव्हरऑल टुर्नामेंटबद्दल, या सीझनबद्दल त्याचं काय मत आहे, त्याच्या टीमबद्दल काय मत आहे, हे जरा त्याच्याशी बोलावं. So Yash, good to go?
नक्कीच. All good to go sir, all good.
All good to go, great. मला सांग, पुणेरी बाप्पा हे नाव ऐकल्यानंतर किंवा हे काय वाटतं रे?
मला वाटतं फर्स्ट इयरपासून मी या टीममध्ये आणि बाप्पा म्हणजे असं एक इमोशन आहे आणि एव्हरी इयर आम्ही टुर्नामेंटच्या आधी दगडूशेठ बाप्पाला आम्ही जाऊन आशीर्वाद घेतो, तिकडे जाऊन व्हिजिट करतो.
दगडूशेठ
तर ते एक थोडं इमोशनल कनेक्ट आहे सगळ्यांचं की पुणे म्हणलं की पुण्याचे बाप्पा आले, तर मग ते त्या हिशोबाने नाव आहे आणि सगळ्यांसाठीच एक इमोशनल कनेक्ट आहे मला वाटतं आहे सगळ्या टीमचं.
बाप्पा नक्कीच पुणे आणि बाप्पा हे वेगळं नातं आहे ते.
Hundred percent.
Great. तू पहिल्या वर्षापासून तुझ्या फ्रँचायझीचा भाग आहेस, but you are captaining it this year आणि because Ruturaj is not not available, of course for better reasons.
बरोबर. Yes, not available. Yes, exactly. Yeah.
ऋतुराजचं टीमबरोबरचं bonding कसं आहे किंवा ऋतुराज आणि पुणेरी बाप्पा हे कनेक्शन कसं आहे?
ऋतुराज म्हणजे या सीझनला तर आता टीमसोबत नाही आहे, बट जेव्हा मागची दोन सीझन तो होता तेव्हा मला वाटते की फक्त मीच नाही, जे पण आमचे कोचेस होते, जे पण आमचं मॅनेजमेंट आहे, सगळेजण और इवन प्लेयर्स पण असं ॲग्री करतात की कुठल्याही अँगलनी तो असा असं खरंच वाटत नाही की तो एवढा मोठा प्लेअर आहे और तो आपल्यातला काही म्हणजे वेगळी लेवल खेळून तो आपल्याकडे जॉईन करतो आहे. तो जेव्हा या लेवलला असतो तो याच लेवलच्या लोकांसोबत राहतो आणि तो सगळ्यांना सांभाळून घेतो. आणि कसं सांगू शकतो मी की म्हणजे फर्स्ट टाईम जेव्हा तो ड्रेसिंग रूममध्ये येत होता, सगळ्यांना असं थोडं प्रेशर होतं की तो ऋतुराजसोबत शेअर करायचं रूम असं तसं फर्स्ट इयरला, की तो कसं करेल, काय करेल, कोणाला काय बोलेल, काय आहे ते.
ऋतुराज आलाय असं, हां हां
बट जसं तो आहे ॲज अ पर्सन, त्यांनी खूप पटकन सगळ्यांना अडॅप्ट केलं. आणि फर्स्ट मीटिंगलाच मला आठवतं आहे की तो आम्हाला सगळ्यांना बोलला होता की माझं असं ॲजच काही प्रेशर नसणार, ऋतुराज गायकवाडसोबत तुम्ही खेळता it doesn't matter.
हां
जेव्हा तो आमच्यासोबत खेळतोय, आमचा टीममेट आहे, आमचा कॅप्टन होता, तर सगळ्यांना एकत्र घेऊन और असं कधी कोणाला वाटलं नाही की खूप काही मोठा प्लेअर आमच्यामध्ये खेळतोय और असं काही की त्या कोण त्यासोबत जाऊन कोणी शेअर नाही करू शकत.
खेळतोय, हां
त्याची रूम ऑलवेज सगळ्यांसाठी ओपन होती, सगळ्या सजेशन्ससाठी तो ओपन होता, सगळ्यांची जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तो बोलत होता. तर मला वाटतं की तो असल्यानंतर टीमचा एक मॉरल पण खूप हाय असतो आणि ऑफकोर्स त्याचा एक्सपिरियन्स टीममध्ये that is invaluable.
Right. आणि मला वाटतं तीच लिगसी तू पुढे कंटिन्यू करताना मला दिसतोयस, कारण मी जे काय तुम्हाला लोकांना ऑब्झर्व करतोय गेले आठ दहा दिवस, हे जे तुमचं टीम बॉन्डिंग मी बघतोय हे काहीतरी वेगळं आहे. What is the reason behind that?
मला वाटतं बॉन्डिंगचं जे आहे, ज्या जसं ऑप्शन संपलं, जसं टीम गेट टुगेदर होता फर्स्ट टाईम, तेव्हापासून मला वाटतं की आम्ही लोकांनी ट्राय केलं आहे की मॅक्सिमम टाईम टीम एकत्र ठेवायचं, सगळ्या पोर एकत्र.
बरं,
ऑफकोर्स आम्ही सगळे एकमेकांसोबत बरेच वर्ष खेळत असतो, स्टेट लेवल झालं, लोकल मॅचेस झाल्या, बट एकत्र येऊन एका एन्व्हायरमेंटमध्ये मला वाटतं की सगळे असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
खेळत असतो, बरोबर.
तर मला आठवतं आहे फर्स्ट टाईम आम्ही भेटलो, डिनर केला सगळ्यांनी एकत्र.
ओके.
डिनरनंतर सगळ्यांच्या गप्पा झाल्या, इंट्रोडक्शन झालं, सगळ्यांना काय काय welcome gifts होते.
बरं.
तर या सगळ्या गोष्टींनी थोडं बॉन्डिंग वाढतं, प्रत्येकाला थोडं गेट टुगेदर, प्रत्येकाचं थोडं स्वतःहून इंट्रोडक्शन देणं म्हणा, और अशा काय काय रूम्स आहेत. आता या आपण ज्या रूममध्ये बसलो आहे आज कॉन्फरन्स, ही आमची टीम रूम पण असते.
हां. ओके.
जेव्हा आम्ही इथे असतो तेव्हा मग इथे आमच्या ऑफ डेजला काही ना काहीतरी गेम्स असतात और काही ना काहीतरी इन्व्हॉल्वमेंट असतं और नवीन प्लेअरला काही ना काहीतरी टास्क असतात.
बर बर बर. ओके. बर. अच्छा, म्हणजे रॅगिंग बिगिंग करता तुम्ही?
असा तसा शब्द मी म्हणून बोलू शकत नाही, बट <laughs> बट मग तसं तुम्ही थोडं घेऊ शकता की म्हणजे याच कुठल्या तरी चेअरवरती कोणतरी उभं असतं, काही ना काहीतरी सुरू असतं.
मी मी म्हणतो ना. <laughs> ओके. हां, म्हणजे ragging in good sense यार.
Get in good sense of course, त्यांना थोडं टीममध्ये जेल करून घ्यायला.
<chuckles>
काय काय मुलं थोडे शाय असतात, एवढे पटकन ओपन अप होत नाहीत, तर मग त्यांना थोडं सगळ्यांसोबत जेल अप करून घेणं.
एक्झॅक्टली.
आणि हां,
पण मग या सगळ्यांमध्ये प्रँकस्टर कोण आहे सगळ्यात मोठा?
प्रँकस्टर प्रँकस्टर असं कोण मी म्हणू शकत नाही की असं खूप कोणी प्रँक खेळत नाही, बट जर तुम्ही म्हणाल की सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेणारा और असा हे सगळे प्लॅन्स करणारा असेल और रॅगिंग करणारा तुम्ही म्हणू शकता, तर आमचा तो यश नाहर जो आहे तो त्याच्यामध्ये मला वाटतं लिस्ट नंबर वनला येतो की जो ऑफकोर्स त्याला त्याचं नावच सगळे त्याला सगळे दादाच म्हणतात.
हां. अच्छा, यश. बर. हां. Okay.
तर फक्त तो जो त्यांनी जो माहोल टीममध्ये बनवला आहे, जो की मला वाटतं की प्रत्येक टीमसाठी it is very important की असं कोणतरी टीममध्ये असणं की जो टीमच्या हाय लोस काही पण असू तो टीमचा एक बॅलन्स बॅलन्स सेमच ठेवतो असं.
It is very important. Okay. तो टेम्पोस. ओके.
तर तो
आणि I am sure की तो एक जो टेम्पो मिळतो त्याच्यातनं.
हां, टेम्पो म्हणजे असे खूप सारे इव्हेंट्स असतात. त्या दिवशी मला आठवतं की आम्ही प्लेयर्स प्लेयर्सनी आफ्टर लुझिंग टू मॅचेस आमचं असं होतं की let's not get divided, कारण असं बऱ्याच वेळा होतं की हरल्यानंतर सगळे जरा नाराज असतात, कोणाला काही मिळत नसतं.
हां.
तर त्या दिवशी आम्ही इथे असा शो कंडक्ट केला होता, पुणेरीज बाप्पा गॉट टॅलेंट असा एक शो म्हणून आम्ही कंडक्ट केला होता.
बर ओके
तर एव्हरी वन, सगळ्यांना काही ना काही ते परफॉर्मन्स कंपल्सरी होतं.
बर
सिनियर असू, ज्युनियर असू, सगळ्यांनी येऊन परफॉर्म करायचं म्हणजे करायचं.
परफॉर्मन्स म्हणजे काय, तू गाणं म्हण, whatever, dance कर, whatever it is.
Whatever your talent is, ex cricket सोडून तुमचं जे पण टॅलेंट आहे, you have to show in front of the full team, in in front of the full team.
Okay okay that's interesting. The other team, okay.
तर असं एखादा ॲक्टिव्हिटी झाली. और आम्ही, मला आठवतं की टुर्नामेंटच्या आधी एक मुळशीला आम्ही दोन दिवस गेलो होतो.
बर
पुण्यात पाऊस होता, प्रॅक्टिस होत नव्हती. सो आमचं असं होतं की रादर दॅन पुण्यामध्ये कुठेतरी खूप इंडोर प्रॅक्टिस करणं और खूप जास्ती एक्झर्शन करण्यापेक्षा let's go एक दोन दिवस
सो क्रिकेट बाजूला ठेवून तुम्ही
क्रिकेट बाजूला ठेवून दोन तीन दिवस let's just get to know each other और एक चांगला बॉन्डिंग तयार करू.
वा बर
तर मग आम्ही मुळशीला एक रिसॉर्ट होतं, तिथे गेलो होतो. दोन दिवस आम्ही तिकडे होतो फुल टीम.
वा
तर मग ब्रेकफास्ट, डिनर, लंच एकत्र, मग तिथे गेम्स होते, टीम व्हॉलीबॉल सेशन्स असायचे, बाकी मग ते रील्स असू दे, सोशल मीडिया असू दे, सगळं तिथे ॲक्टिव्ह होते.
तिकडे एक धमाल केली असेल म्हणजे. ओके हां
मग रात्री जे जे अख्खी टीम मिळून गेम्स खेळू शकतात ते गेम्स आम्ही ऑर्गनाईज करायचो. और असं करून करून हळूहळू मला वाटतं की टीम बॉन्डिंग टीमचं सेट होत गेलं.
ओके
आणि आम्ही कॅम्पला पण होतो एस पी जेला, लोणावळ्याला जे ग्राउंड आहे तिकडे आमचा कॅम्प होता. बट अनफॉर्च्युनेटली आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तिथं क्रिकेट नाही मिळालं. म्हणजे पावसाने आम्हाला दोन तीन दिवस खूपच जास्ती हे झाला.
त्रास असेल
म्हणजे आम्ही जायचो पण ऑफकोर्स पाऊस पडायचा तर आमचं काही व्हायचं नाही. बट स्टील असं आम्ही काहीच नाही केलं असं व्हायचं नाही. आम्ही तिथे गेलो, पाऊस थांबला तर मग कुठला ना कुठला तरी गेम असू, क्रिकेट सोडून फुटबॉल असू, फुल टीम ॲक्टिव्हिटी काहीतरी असू, भले स्पीकर लावून नाचणं असू, पण काही पण असू, बट it was all की टीम एकत्र आहे.
खेळता पण टीम आहे एकत्र.
भले आम्ही ग्राउंडवर जाऊन क्रिकेट नाही होत आहे, बट ॲटलिस्ट सगळे एकत्र फिरतायत, एकत्र राहत आहेत. त्यांनी मला वाटतं की टीम बॉन्डिंगमध्ये खूप फरक पडतो.
नाही, I think this this is very important. म्हणजे मी याच्याकडे नाही का कॉर्पोरेट कल्चरसारखं बघतो की सॉफ्टवेअर कंपनीमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये काही गोष्टी प्रत्येक वेळेला सगळ्या चांगल्या घडतीलच असं नाही, पण तरीही त्या टीमला एकत्र आणण्यासाठी बऱ्याच ॲक्टिव्हिटीज केल्या जातात. त्यातलाच हा एक प्रकार झाला असं म्हणूयात आपण. पण your team is doing really good. म्हणजे आता प्ले ऑफ्सला तुम्ही क्वालिफाय झालेला आहात, you are on the second spot आणि hopefully you will be there in top two. हा फॉर्मॅट असा आहे ना की you know आजची मॅच जिंकली तरी उद्याच्या मॅचची गॅरंटी नाही, किंवा आज मॅच हरलो तरी मला उद्या खूप चांगल्या पद्धतीने जिंकता येतं. तर हे करत असताना ॲज अ प्लेअर आणि ॲज अ कॅप्टन म्हणून पण तुमच्या याच्यामध्ये फरक पडतो काही, म्हणजे विचार करण्यामध्ये म्हणा किंवा तुमच्या स्ट्रॅटेजीजमध्ये म्हणा?
मला वाटतं की तुम्ही बोलले टी ट्वेंटी क्रिकेट खूप डायनॅमिक आहे आणि या वेदरमुळे एस्पेशली हे तर खूपच डायनॅमिक आहे.
करेक्ट.
म्हणजे आम्ही इकडनं निघताना असं प्लॅनिंग पण करू शकत नाही की आम्ही ट्वेंटी ओव्हर्सच खेळणार आहे और हाच प्लेअर खेळणार आहे, तोच प्लेअर खेळणार आहे.
खेळणार आहे
तिकडे जाऊन पाऊस असेल, काय कंडिशन असेल, किती ओव्हर्सची मॅच आहे, काय आहे, तर मला वाटतं डायनॅमिक प्लॅनिंग खूप जास्ती आहे. तिकडे जाऊन ऑन स्पॉट जास्ती प्लॅनिंग आहे रादर दॅन की इथे बसून काय प्लॅनिंग.
इथे बसून, बरं,
तर मला वाटतं की तो एक चॅलेंज आहे इन टी ट्वेंटी क्रिकेट. आणि जसं तुम्ही बोलले की जिंकणं हरणं हे खूपच जास्ती रिझल्ट ओरिएंटेड होऊन जातं. और तसं जर बघायला गेलं तर टी ट्वेंटीमध्ये सगळे दिवस सेम नसणार आहेत. जर एखाद्या वेळी टेस्ट मॅचमध्ये होऊ शकतं की तुम्ही चार दिवस डॉमिनेट करताय स्ट्रेट, तर तुम्ही कमांडिंग पोझिशनमध्येच राहता.
करेक्ट.
बट टी ट्वेंटी असं नाही, रोज वेगळी टीम, वेगळा गेम, वेगळ्या सिच्युएशन. तर म्हणजे तोच ट्राय असतो. और फर्स्ट डेपासनं जे पण बोलणं आहे और जे पण प्लॅनिंग आहे ते एकच आहे की रिझल्ट येईल, कधी चांगला येईल कधी खराब येईल माहीत नाही, बट जे प्रोसेसेस फॉलो करायची गरज आहे इन टी ट्वेंटी क्रिकेट की चांगली बॉलिंग टाकणं इम्पॉर्टंट आहे, एक प्लॅन एक्झिक्यूट करणं इम्पॉर्टंट आहे, बॅट्समन्सनी सेन्सिबल खेळणं इम्पॉर्टंट आहे और त्यांचे sensible options at the right time घेणं इम्पॉर्टंट आहे, फिल्डिंगमध्ये मॅक्सिमम ऑपॉर्च्युनिटीज कन्वर्ट करणं इम्पॉर्टंट आहे. तर हे प्रोसेस मला वाटतं की जर तुम्ही फॉलो केला तर eighty ninety percent times result तुमच्याकडे येतो.
तुमच्या बाजूने
नाही केला तर ॲज सिम्पल ॲज that की तो नाही येत. बट त्याच्यावरती खूप ड्वेल करण्यात पॉईंट नाही आहे, एवढी फास्ट मुव्हिंग टुर्नामेंट आहे की रोज ऑलमोस्ट मॅच आहे.
रोज काहीतरी
तर मला वाटतं की का आदल्या दिवशी जिंकला असू हरला असू, it doesn't matter, next day परत तुमचं बेस्ट शो करायसाठी you have to you have to start at zero.
आणि you have to start at zero.
So first डेपासून आमचं तेच आहे की रिझल्ट ठीक आहे, जिंकलो तरी आम्ही बसतो एकत्र, आज काय बेटर करू शकतो याचा विचार करतो, हारलो तरी it is same. तर मला वाटतं की ते प्रोसेस या पुढे पण ट्राय आहे, जे पण आमचे दोन तीन मॅचेस असतील. तुम्ही बोलले टॉप टूमध्ये फिनिश करायचा आमचा ट्राय आहे. आता आम्ही बेटर पोझिशनमध्ये, but one match at a time. Top two झालं, त्यानंतर क्वालिफायर आहे, फायनल आहे. टॉप टू नाही झालं still there is a chance.
There is a
तर मग तेवढं पुढचं थिंकिंग नाही आहे आता तरी. मला वाटतं की just one game at a time, जेव्हा जेव्हा आम्हाला गेम टाईम मिळतो आहे की get that two points, so that point टेबलवर तुम्ही नेहमी पुढे राहता.
पुढे राहता नाही आणि तुम्ही ते करत आलेला आहात, त्याचाच रिझल्ट आता आपल्याला दिसतोय. Of course, losing a match is a part of the entire no that game.
Part of the tournament, बरोबर
या सगळ्या जर्नीमध्ये जेव्हा या वर्षीचा एम पी एलचा सीझन सुरू झाला आहे, who are the players you think ज्यांनी खूप चांगलं केलं टीमसाठी? I mean, don't give me the diplomatic answer की नाही सगळेच खेळलेत, सगळेच जण सगळ्या वेळेला नाही चांगले खेळत. I know काही लोक बॅटिंग खूप चांगली खेळले. Just as an example, Yash Nahar या मॅचमध्ये चांगला खेळला आहे पण पुढच्या मॅचमध्ये खेळलेला नाही आहे, असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं.
होतं, काहीच विषय.
So who are the players you think you know they have done really well for the for the team?
मला वाटतं स्टँड स्टँड आउट परफॉर्मन्सेस तुम्ही जर म्हणाल तर मला वाटतं की फर्स्ट मॅचपासून तुम्ही बघितलं तर आमचा निकित धुमाळ जो आहे, he has been a standard performer.
निकित निकित
त्याला जेव्हा जेव्हा बॉल दिला आहे त्यांनी विकेट्स काढून दिलेत, डिलिव्हर करून दिले.
ॲब्सोल्युटली यस डिलिव्हर.
तर तो एक स्टँडर्ड स्टँड आउट परफॉर्मन्स आहे इन बॉलिंग डिपार्टमेंट. बाकी जेव्हा जेव्हा मला वाटतं की म्हणजे बॉलर्सकडनं जेव्हा जेव्हा I have asked की भाऊ आज रन्स कमी झालेत तरी they are delivering, आज दोनशे झालेत तरी पण they have delivered. तर निकित धुमाळ एक स्टँडर्ड परफॉर्मन्स आहे इन बॉलिंग. प्लस राम रामकृष्ण घोष आहे, सचिन भोसले आहे, they have done very well.
रामकृष्ण
Spinners आमचे आता तर प्लेमध्ये येत आहेत. जमाल एवढा चान्स नव्हता मिळाला, बट त्याला जेव्हा जेव्हा मिळाला आहे त्यांनी मला वाटतं त्याचं बेस्ट दिलं आहे.
केलं नक्कीच.
बाकी आमचा रोशन आहे, रोहन आहे, तर त्यांनी अजून तेवढं त्यांचं बेस्ट दिलं नाही आहे जेवढं आम्ही त्यांच्याकडनं एक्सपेक्ट करतो और आम्हाला ज्या क्वालिटीचे प्लेअर आहेत हे माहिती आहे. तर मला वाटतं की in in these matches they will come back better आणि अजून चांगल्या टीमसाठी परफॉर्मन्स देतील. तर बॉलिंग डिपार्टमेंटचा हा एक मेन मला वाटतं आहे. बॅटिंगमध्ये तुम्ही बोलले यश नहारनी, he has given us two matches, दोन मॅच तो त्यांनी जिंकून दिल्यात. तर बिंग अ सिनियर प्लेअर त्यांनी ते केलं आहे. मला वाटतं अजून त्यासोबत मुर्तजा आहे, तर त्या त्या दोघांची opening partnership really has worked well.
मुर्तझा केला.
एखादी ऑड मॅच इकडे तिकडे ते that is fine, but जेव्हा जेव्हा दोघं ते खेळत आहेत they are giving us a good start. दोघं एक्सपिरियन्स्ड आहेत, दोघांना माहिती आहे काय करायचं, त्यांचा रोल माहिती आहे, एकामेकांसोबत बॅटिंग बरोबर ॲडजस्ट करतात. तर मला वाटतं की ते एक बो बोनस आहे. ऋषिकेश सोनावणे आहे की त्याचा त्याला त्याला त्याचा जो जो रोल आहे फॉर एव्हरी मॅच, और आम्ही त्याला पहिल्यापासूनच जो रोल दिला आहे की at number three to continue the momentum of the team, की पॉवर प्लेमध्ये कुठेच तो बॅटिंगला गेल्यावरती मोमेंटम आमचा कट डाऊन नाही करायचं करायचं और होत नाही, तर तो ते काम करतोय. मग मी मी नंबर फोरला बॅटिंग केलं आहे तीन चार मॅचेस, तर मला जे जे रोल आला आहे, कधी टीमला घेऊन जाणं आलं आहे, कधी लवकर फिनिश करणं आलं आहे, और कधी थोडा थोडा तो टाईम खेळून काढणं आलं आहे, और स्ट्राईक रेट वाढून और फिनिशर्सला एक बेटर पोझिशनमध्ये आणून देणं आलं आहे.
स्ट्राईक रेट वाढवणं, बरोबर.
तर हे काम मी केलं एक दोन मॅचेससाठी चांगलं. बाकी मला वाटतं फिनिशर्समध्ये सूरज आणि रामू have been brilliant.
अद्वयची आणि
अद्वय तर सर तो तो तर रिप्लेसमेंट आला आणि त्यांनी तर बेस्ट काम केलं टीमसाठी, त्यांनी ते डायरेक्ट मॅचेस पलटून टाकली.
हो, म्हणजे ती इनिंग तर फार
तर आम्हाला खूप आम्ही शुअर होतो की आम्हाला जर रिप्लेसमेंटची गरज पडली, हो डिस्कशन झालं की आम्हाला कोण पाहिजे, तर मिडल ऑर्डरमध्ये एक लेफ्ट हँडर आम्हाला एक होतं की रिक्वायरमेंट असू शकते, तर म्हणून आम्ही त्याला पर्टिक्युलरली त्या रोलसाठी सिलेक्ट केलं होतं बिंग अ लेफ्ट हँडर, आणि त्यांनी ते लगेच आल्याला डिलिव्हर केलं.
करेक्ट
So nothing like it.
correct
आणि फिनिशिंगमध्ये मला वाटतं सूरजनी ज्या कन्सिस्टंटली फिनिश केलं आहे, एवढं इझी नाही आहे तो रोल.
I think हां
दहा पंधरा बॉल मिळतात हार्डली, त्यात जाऊन फर्स्ट बॉल सेकंड बॉलपासनं तो कन्सिस्टंटली कनेक्ट करत आला. टचवूड तो फायनल आणि आम्हाला करून देईल सगळ्या मॅचेससाठी. बट तो एक असा अशा पोझिशनला समवन लाईक हिम की जो टीमला जिंकून देतोय, तिथं not out आहे, ही खूप टीमला एक रिलीफची गोष्ट आहे की तो करून देईल.
राईट. आणि मला एक मला एक हां राम, sorry,
आणि रामू तर आहेच, Ramu he has done म्हणजे वेनेवर हां वेनेवर त्याच्याकडनं काही परफॉर्मन्सची गरज आहे त्यांनी करून दिले, तर nothing to be asked more.
एक्सेप्शनली वेल. नक्की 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 नक्की. आणि मला एक <clears throat> काय, मला वाटतं तुमच्याच सोशल मीडिया टीमनी एक पोस्टर केलं होतं की Suraj in one match he played one ball, got out on the first ball. Next match he came for one ball, he hit a six and won the match. So हे असं काहीतरी इंटरेस्टिंग काहीतरी करत असतात तुमचे सोशल मीडियाचे लोक. How important it is to have a social media team for a franchise cricket किंवा टीम?
मला वाटतं की आजकाल sir social media not only cricket सगळीकडे थोडा इम्पॉर्टंट पार्ट प्ले करते की सगळ्यांचे परफॉर्मन्स थोडे हायलाईट करण्यामध्ये. आधी असं होतं की थोडं न्यूजपेपर्स और इकडे तिकडे लोक used to get to know performances, but आता मला वाटतं सोशल मीडिया पेजेस आणि ह्याच्यामुळे कसं झालं आहे ते न्यूज एकदम इन्स्टंट मिळते की मॅचमध्ये काय झालं और काय झालं ते अपडेट जागेवरती आहे.
इन्स्टंटली मिळते.
मला वाटतं त्यामुळे सगळ्यांना एक फेम पण मिळतोय, थोडी ओळख पण मिळते quickly, which is very important. आणि जे पण सोशल मीडियावर ज्या टीम्स काम करतात ते तर ऑफकोर्स म्हणजे बॅकस्टेजला काम आहे ते, they they are trying best to highlight our team की जे पण आम्ही चांगलं करतोय, खराब करतोय, whatever it is, they are just they are they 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 there to support आणि they are doing their best.
Okay, they there to right. Yash, मला माहिती आहे की बाकी टीममध्ये पण खेळणारे अनेक प्लेयर्स आहेत की जे तुमचे खूप चांगले मित्र आहेत. तुम्ही क्लबमध्ये एकत्र खेळता, तुम्ही महाराष्ट्रासाठी एकत्र खेळता, पण इथे you are playing as a opponents.
Opponent.
त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करताना ऑफ the field म्हण किंवा ऑन the field पण काही वेगळं वेगळं बोलणं होतं किंवा you know तुम्हाला त्यांचे स्ट्रेंथ्स माहिती असतात, विकनेसेस माहिती असतात, सेम गोज विथ देम, त्यांनाही तुमचे माहिती असतात. So how does it work with you know your opponent team?
मला वाटतं की सगळ्या टीममध्ये और रादर सगळ्याच टीममध्ये सगळे सगळ्यांचे मित्र आहेत.
हो,
असं काही नाही आहे की कोणी खूप अननोन आहे. सगळ्यांना सगळे माहिती आहेत, सगळ्यांना सगळ्यांचे स्ट्रेंथ, विकनेस, एव्हरीथिंग ऑलमोस्ट सगळं माहिती आहे, because रोज एकत्र खेळत असतात.
करेक्ट.
बट मला वाटतं की ऑन that day ते डिलिव्हर करणं और ते एक्झिक्यूट करणं ते शेवटी स्किल आहे और तो एक पार्ट आहे की जो आधी प्लॅन करून होऊ शकत नाही. कारण का ऑफकोर्स मला एखादी विकनेस माहिती आहे, माझ्या बॉलरने डिलिव्हर केलं तर ती weakness I can exploit. Bowler deliver नाही करते तर त्या विकनेस और स्ट्रेंथचा it doesn't matter.
Do do you plan for that particular weakness?
Hundred percent we do, hundred percent.
Okay, everyone does.
Not only us, I am sure all the teams are doing.
तर everyone is doing it की त्यांना जर काही छोटा ॲडव्हान्टेज मिळत असेल समोरच्या टीमवरती तर why not, we can of course do planning and take that advantage. तर तो एक पार्ट झाला. आणि बाकी मला वाटतं की ग्राउंडवर सोडलं ते तीन तास तर all are are friends आणि सगळे वर्षभर एकत्रच असतात.
All are
एम पी एल एक महिना आहे, बाकी तर सगळे आठ दहा महिने we are together only.
सगळे एकत्र असतात. Correct.
So तो एक स्पोर्टिंग स्पिरिट असतो की ग्राउंडवरती असताना of course he is our opponent, तर मग तेव्हा काही दोस्ती वगैरे नसते, एखादा जोक थोडंफार इकडे तिकडे होत राहतं, पण ग्राउंडवरती मला वाटत नाही कोणी असं फ्रेंडशिप फ्रेंडशिप टाईप्स खेळतं, सगळे फुल सिरियस असतात.
खेळतं. हां.
आणि ग्राउंडच्या बाहेर जसं जसं टाईम मिळतो, डगआउट्समध्ये म्हणा, बाहेर जाताना म्हणा, और पाऊस पडल्यावरती पण जो टाईम असतो तेव्हा मला वाटतं की दोन्ही टीम्स इंटरॅक्ट करतात, they are good with each other, jokes चालू असतात, जस्ट एकामेकांच्या टीमबद्दल थोडं थोडं बोलणं चालू असतं.
okay. बरं.
तर it's friendly environment, पण ग्राउंडवरती it is fierce hundred percent.
I am sure आणि that's how it the sport should be, cricket should be.
Exactly exactly.
So Yash, I know there are lot of people who are scouting for I P L now. खूप इथे येतात लोक, बघतात तुमचा खेळ. अ, याच्या ह्याच्याकडे तू कसा बघतोयस? How big the opportunity is?
Opportunity म्हणजे जे पण आम्हाला एम सी एने प्रोव्हाइड केलं आहे और जे पण हा एम पी एलचा प्लॅटफॉर्म आहे, मला वाटतं की मोस्ट मोस्ट प्लेयर्स लाईक असच्या लाईफमधला खूप सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे. एवढा मोठा प्लॅटफॉर्म कुठे मिळाला नव्हता. तर या प्लॅटफॉर्ममध्ये जे पण स्काउट्स म्हणताय तुम्ही और ज्या पण टीम्स और ज्यांचं पण आमच्याकडे लक्ष आहे, तर मला वाटतं की प्रत्येक प्लेअरला ते बॅक ऑफ the mind माहिती आहे आणि प्रत्येकजण is trying to make the most out of it, की you never know कुठली इनिंग, कुठला बॉल, कुठली कुठली एक सिच्युएशन कोणाला आवडेल आणि it might change their life, no one knows. तर सगळेजण त्या एक बॅक ऑफ माइंड आहेत. बट आफ्टर ऑल की जर टीम जिंकली तरच तुम्ही हायलाईट होणार आहे. तर मला वाटतं की पहिलं टार्गेट सगळ्याच लोकांचं आहे की आधी let's win the team आणि if you can win a match for the team, हे ह्या गोष्टी ऑटोमॅटिक तुमच्यासाठी होणारच आहे.
This will be automatic.
Automatically त्याला तुम्ही ट्रान्स दोन मॅच तुम्हाला फायनलपर्यंत एक्स्ट्रा मिळतात, extra opportunities to prove yourself.
Correct correct
तर मला वाटतं की आधी टीम जिंकणं इम्पॉर्टंट आहे आणि बाकी these things will take care of its.
Brilliant. Just आपण शेवटाकडे येऊयात. मी एक काही रॅपिड फायर प्रश्न विचारतो तुझ्या टीमबद्दल.
नक्की नक्की,
पुणेरी बाप्पाबद्दल आपण बोलूया.
नो प्रॉब्लेम.
जसं मी तुला मगाशी विचारलं होतं की who is the biggest prankster?
मी बोललो यश नाहर.
Yash Nahar. सगळ्यात बेस्ट फूडी कोण आहे? खायला आवडतं खूप
फुडी फुडी फुडी
का तुम्ही सगळेच डाएट कॉन्शियस आहात?
नाही नाही डाएट कॉन्शियस नाही.
<laughs> खूप आहेत.
खूप लोक फुडी आहेत, त्यामुळे त्यातलं एक बेस्ट आठवतं
मग तीन चार नावं सांग, काय प्रॉब्लेम नाही.
मला. वाटतं फुडीमध्ये एक ऋषिकेश सोनावणे आहे, त्याला आवडतं खूप पण तो कंट्रोल पण खूप करतो.
ओके. बर बर
तर त्याचं एक नाव मी घेऊ शकतो की तो ट्राय करत असतो डाएटचा आणि करतो पण, नाही असं म्हणत नाही, बट फुडी पण तो आहे आहे त्याला आवडतं.
करतो. ओके. हां. फूडी पण आहे. हां,
बस एक तर हे नाव तर.
बस. ओके. आणि हू सिंग्स गुड?
म्हणजे हां, कोणी आहे का सिंगर, कोणी आहे का तुमच्याकडे?
सिंगिंग सिंग सोहन जमालची हॉबी आहे.
हॉबी आहे, बरं, ओके.
सिंगिंग ही हॉबी आहे. परफॉर्मन्स तो कधी कधी करतो टीमसमोर, तर मला वाटतं तो बेस्ट आहे जो तो एकटाच करतो.
करतो. हां. मग त्याला डान्स कोण करतो? कम म्हणजे त्याला त्याच्याबरोबर हा गातोय आणि
नाही, त्याच्याबरोबर असं नाही, त्याच्याबरोबर असं नाही. एंटरटेनिंग डान्स तुम्ही म्हणाल तर आमचा मॅस्युअर आहे शुभम चव्हाण, तो डान्समध्ये म्हणजे तो एक एंटरटेनर आहे की जो जो एकदा डान्स सुरू केला की सगळेजण फॉलो करतात म्हणू शकता और सगळ्यांना आवडतं बघ असं म्हणू शकतो.
हां हां तो बरं, त्याला फॉलो करतो, आवडतं, बरं. आणि स्पीड कोणाचा, म्हणजे कार म्हण किंवा बाईक म्हण, who is crazy for that?
Crazy about speed मला वाटतंय मी सगळ्यांबरोबर बसलो नाही आहे, मी मूर्तीचा ट्रंकवाला सोबत बसलो होतो, तर त्याला त्याचा तो गाडीचा स्पोर्ट्स मोड दाखवायला खूप आवडतं.
हां, बरं,
हां, तर तो पळवत.
अच्छा, ओके. So Murtaza is okay.
आणि आमचे कोच स्वतः
हां, ते पण.
पण नाही एवढं पळवत नाहीत, ठीक चालू.
So Murtaza, let's freeze on Murtaza.
Murtaza.
Okay. आणि मूव्ही बफ कोण आहे?
मूवी मूवी I guess मूवीचं नाही माहिती, माझा पार्टनरच आहे रामकृष्ण घोष, रूममेट, ॲनिमेवाला आहे तो, म्हणजे हजार एपिसोड अकराशे एपिसोड कंप्लीट केलेला मधला आहे, प्रो प्रो ॲनिमे.
रामू. हां, अच्छा, ओके. अरे बापरे, बरं, ओके. म्हणजे रामकृष्ण घोषचा तू विषय काढलास म्हणून एक विचारतो तुला. I P L आत्ता तो खेळून आला आहे, he was with C S K आणि मोठ्या लोकांबरोबर तो होता.
बरं,
What experience he brings?
मला वाटतं की लास्ट इयर मी त्याला जे बघितलं होतं आणि यावर्षी मी त्याला जे बघतोय खूपच वास्ट डिफरन्स मला जाणवतो आहे इन his confidence म्हणा और ते स्वतःचे प्लॅनिंग्स म्हणा और मी काय सांगू शकतो की ऑटोमॅटिक मला वाटतं त्या सी एस के टीममध्ये गेलं की एक कामनेस येतो, तर त्याच्याकडे तो मला वाटतं की तो तिकडनं त्यांनी घेऊन आला आहे टीममध्ये.
अच्छा, ओके, बर बर
फिनिशिंगला जसं तुम्ही त्या दिवशी पण त्याला बघितलं असेल, रन्स किती पण असू, बॉल्स किती पण असू, तो शांत होता, आतमध्ये शांत होता तो, बाहेर पण शांत होता.
हो, तो शांत होता, करेक्ट. ओके.
तर मला वाटतं की ते त्यांनी इनहेरिट करून आलं आहे, हां असू शकतं मे बी.
सो मला वाटतं तिकडे डोक्यावर हात ठेवलेला आहे तो. हां,
तर he is bringing a lot of calmness in the team.
okay.
तो त्या प्लॅन्सबद्दल बऱ्यापैकी खूप मागच्या वर्षीपेक्षा क्लिअर आहे, कॉन्फिडंट आहे आणि एक्झिक्यूट पण करतोय. तर मला वाटतं की तो एक्सपिरियन्स टीमला खूप युजफुल होतो.
And just one last question, Yash Kshirsagar as a player, as a person आणि ॲज अ कॅप्टन कसा आहे?
म्हणजे एक वर्ड का काय म्हणते कसं?
हा, म्हणजे काय सांगशील तू स्वतःबद्दल किंवा तुझ्यात झालेला चेंजबद्दल म्हणू आपण?
ॲज अ प्लेअर मॅमध्ये चेंज तुम्ही विचाराल तर मला वाटतं की लास्ट इयरपर्यंत म्हणू शकता और इवन आता मी यावर्षी रणजी ट्रॉफी खेळलो, तर त्याच्या आधीपर्यंत मला वाटतं खूप जास्ती इमोशन्स होते माझ्या गेममध्ये असं तुम्ही म्हणू शकता की रिझल्टला खूप जास्ती अटॅच्ड होतो और असं होतं की ही गोष्ट माझ्या अकॉर्डिंग और कोणाच्या अकॉर्डिंग ही घडलीच पाहिजे, असं जरा कंडिशन वाईज मी खेळत होतो.
बर
बट मला वाटतं आहे आता कॅप्टनशिप रोल म्हणा और या रिसेंट टाईम्समध्ये जे जे मॅचेस घडले और जसं जसं जर्नी घडली, त्यामध्ये मला वाटतं की मी स्वतःला थोडं बेटर प्रोसेस वाईज म्हणा और थोडं ॲक्सेप्टन्स वाईज थोडं बेटर हँडल करू शकतो आहे. तर ते एक चेंज आहे. As a captain I would like to say की मी खूप काम वगैरे आहे, बट तसं काय नाही, तसं नाही, तसं नाही.
तसं नाही. मी हे मला वाटतं टीममेट्सना विचारतो.
नाही, त्यांना पण म्हणजे माहिती असेल असं नाही, म्हणजे of course we try to show we are calm, but असं काही नाही आहे, असं नाही आहे.
असं नाही होत. See, sports is an emotion, I feel.
Emotion आहे ते. तेच म्हणतोय की लास्ट इयर पण खूप जास्ती होतं, मला थोड्या वर्षी कंट्रोल करता येते, but ते पण खूप नाही जमत.
कमी झालं, कंट्रोल झालं. Okay,
Of course it's a learning.
that's a learning of.
तर ते एक बेटर करायचा प्रयत्न आहे. आणि बाकी तर ॲज अ पर्सन म्हणाल तर I am someone fun loving आहे. मला ॲडव्हेंचर्स आवडतात. क्रिकेट तर एक of course it's a big part, but trekking झालं, बाकी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स झाले, अ, अजून परफॉर्मिंग झालं, कुठली गोष्ट स्टेजवरती परफॉर्म्स करणं असो और मध्ये मी थोडं स्टँडअप कॉमेडी वगैरे ट्राय केलं होतं, एक दोन शो होस्टिंग वगैरे केलं होतं.
अरे वा, हां, क्या बात आहे. बरं, you okay,
तर म्हणजे असं I am kind of fun loving, फक्त not only cricket असं काही नाही. I am just fun loving, काही प्रॉब्लेम नाही.
great great great. So मित्रांनो, हा होता यश क्षीरसागर, पुणेरी बाप्पा टीमचा कॅप्टन. आपण थोडंसं ऑफ the field त्याच्याशी गप्पा मारल्यात. पुणेरी बाप्पाच्या टीमबद्दल इन्साइट्स, ते काय करतात, काय खातात, काय पितात, कोण कसं करतं, कोण कसं वागतं, हे समजून घ्यायचा प्रयत्न केला. यश, मला वाटलं होतं तो खूप डिप्लोमॅटिक उत्तर देईल, पण त्याने तशी काही दिलेली नाही आहेत. So Yash, thanks for that.
No problem.
आणि आपली पुण्याची टीम आहे. मला ॲज अ पुणेकर मला नक्की आवडेल की तुम्ही ट्रॉफी लिफ्ट करावी.
Thank you,
so तुमच्या पुढच्या मॅचेससाठी प्लेऑफला तुम्ही ऑलरेडी आलेला आहात, सो त्या मॅचेससाठी आणि टचवूड फायनलसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा यश.
thank you very much sir. Thank you, thank you for the no problem sir.
आणि thank you very much for giving the time.
Thank you, thank you, thank you.
Yes, thanks, thank you मित्रांनो.